ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची थेट मोठी घोषणा, त्या राजकीय नेत्यांना बसणार जबरदस्त धक्का. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा समाजाला सरसकट कुणबी नोंदीच्या आधारे आरक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करणारे मनोज जरांगे पाटील यांनी आता थेट मोठी घोषणा केलेली असून यामुळे राजकीय नेत्यांचा मोठा धक्का बसलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भात सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे पाटील.
सगळ्या सोयरीची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे. हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र 100% विधानसभेला 288 मध्ये उभा करणार सगळ्या जाती धर्माचे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील मराठा समाजाला एकत्र आणल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदीच्या आधारे सर्व मराठा बांधवांना आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी आग्रह धरला. मात्र राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार प्रयत्न न करता मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देऊन मराठा समाजाला शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र मनोज जरांगे पाटील हे आजही आपल्या मागणीवर ठाम असल्याचे पाहायला मिळत आहे, कारण ते म्हणल्याप्रमाणे मराठा व कुणबी एकच आहेत. त्यानुसार त्यांनी सगळे सोयरी कायद्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्व 288 विधानसभा मतदारसंघात उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे प्रस्थापित राजकीय नेत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.